नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल शर्यत वेडामध्ये. आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू.
जय श्री तुळजाभवानी नवरात्र महोत्सव मंडळ जुनोनी, तालुका सांगोला यांच्यामार्फत भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. हे मैदान मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा आठ वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण चार गटांमध्ये पार पडणार आहे. पहिला गट ओपन आदत गट. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक सात हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय क्रमांक तीन हजार पाचशे पंचावन्न. दुसरा गट दुस्सा चौसा गट. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी दहा हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांकासाठी सात हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न. तिसरा गट जनरल ब गट. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी पंधरा हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांकासाठी दहा हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न. शेवटचा आणि चौथा गट जनरल अ गट. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस हजार पाचशे पंचावन्न आणि तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार पाचशे पंचावन्न. प्रत्येक गटासाठी प्रवेश फी ही दहा टक्के असणार आहे. मैदानाचे ठिकाण कुरणदंडपट्टा, कोळे, तालुका सांगोला. तर मित्रांनो, कोण होणार जुनोनी तुळजाभवानी नवरात्र महोत्सवाचा मानकरी? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.